उत्तराखंडमधील खानपूर येथे आमदार उमेश कुमार यांच्या कार्यालयावर गोळीबार केल्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेवेळेस राष्ट्रध्वजालाही गोळी लागल्याचा प्रकार आलेला आहे. या हीन कृत्यानंतर आरोपींवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात यावा अशी मागणी सर्व स्तरातून होतीये. माजी आमदार कुंवर प्रणव सिंग चॅम्पियन यांनी काही लोकांसोबत उमेश कुमार यांच्या कार्यालयावर गोळीबार केला आणि या गोळीबारानंतर संतापलेल्या आमदार उमेश कुमार यांनी सुद्धा रस्त्यावर जाऊन गोळीबार करायला सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तसंच कुंवर प्रणव सिंग आणि त्यांच्यासोबत पाच जणांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या घटनेनंतर आता पोलीस तपास सुरू झालेला आहे. मात्र माजी आमदार चॅम्पियन यांच्या पत्नीनं घरात घुसून माझ्याबरोबर गैरवर्तणूक केली आणि धिंगाणा घातला. मात्र माजी आमदार चॅम्पियन यांच्या पत्नीनं घरात घुसून धमकी दिली असं म्हणत उमेश कुमार यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं बोलत या घटनेचं समर्थन केलंय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.